हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे ना दोन ब्लाऊज अस्तर घेतले कटिंग करायला, सेम आहे एकाच मापाचे मला 4 ब्लाऊज शिवायचे, तर त्याच्यामुळे म्हटलं मी पहिले आता दोन कटिंग करते, कारण एवढे शिवायचे जरुरी आहे, त्यांना पाहिजे पहिले दोन दोन म्हटल्यानंतर शिवते. तर बघा मी इकडे ना याचं माप घेऊन कटिंग करते. आता याची घडी आली आहे 8.5ची आहे याची घडी. तर बघा मी इकडे घेते शोल्डर घेते पहिले 5.5 घेतलंय शोल्डर, आणि ना मुंडा पण घेते 6 घेते मुंडा, आणि इथं असं राऊंड करून घ्यायचं आहे. आणि बघा 8.5ची घडी आली ना, तर मी इकडे 8.5 वरती टिक केली आणि 2 इंच एक्स्ट्रा घेते फिटिंगसाठी. आणि लांबीला घेते 14.5, 14.5 आहे बघू शकता. इकडनं बी तेवढंच घ्यायचं आहे. आणि कमरेची फिटिंग आहे ना ही 8.5 आली छातीची फिटिंग, कमरेची फिटिंग 8पेक्षा पण कमी आहे थोडीशी, तर 8 घेते मी. आणि अशी काही सीधी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि हा जो मागचा गळा आहे ना हा बी तुम्हाला मापून दाखवते मी किती असं. 3.5 आहे तर मी इथं 4 इंच घेते. हे बघा 4 आले. आणि हा गळा आहे ना एकदम छोटा आहे त्यांचा, तर मी इथं बघा 1.75च घेते, वरून बी 1.75 घेते, कारण 2चा बी खूप छोटा मोठा होतो त्यांना. इथं एकदम नॉर्मल असा गळा घ्यायचा आहे, खूपच त्यांना डीप गळा कमी पाहिजे. 4 घेतलेलं आहे याचं अंतर याचं आणि याचं, आणि हे 2 धरून चला तुम्ही. आणि 8.5ची घडीचं मी पॅटर्न करून ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मी प्रत्येक टाइम फार्मा नाही करत, प्रत्येक वेळेस करून ठेवले आहे पहिलेच, कारण रोज एवढी कटिंग टिचिंग करावी लागते, तर रोज प्रत्येकाचं पॅटर्न बनवायला मला वेळ नसतो, म्हणून मी खाली कटोरी आणि एक कटोरीला साईडला जॉईन करतो ना ते करून ठेवलेलं आहे. बाकीचं मी डायरेक्ट हातानेच ड्रॉ करते माप घेऊन घेऊन. आणि मला तसंच सवय झाली ना ड्रॉ करायची, मला फार्माची जरूर वाटत नाही. हे बघा 8.5ची घडीची कटोरी आहे. आणि इकडनं ना आता योगपट्टी बघा, हे याच्यासाठी बी मी फार्मा वापरत नाही. इकडनं मी 4.5 घेतलेली आहे.
1 इंच एक्स्ट्रा घेते तिथे बी आणि इथं बी ना अडीचच घेता, पण मी 3.5 घेते. तर बघा आता इकडे मी ना कटिंग करून घेते. दोन ब्लाउज एक साथमध्ये कटिंग करते. मी बोलले ना तुम्हाला चार आहे तसे, पण म्हटलं कसं दोनच करते पहिले. एक साथमध्ये जर चार केले तर मग दुसरे कस्टमरचं राहून जातं. जेवढं ज्यांना जरुरी आहे तेवढं द्यावं लागतं, असं होऊन जातं. सर्वच जर एकाला द्यायला गेलं ना तर दुसरे कस्टमर फिरून जाता आणि आपल्याला आहे ना कोण वापस म्हणजे बिना ब्लाऊज आपण नाही दिलं तर चांगलं नाही वाटत आपल्या पण मनाला. पण म्हटलं चला त्यांचं दोन ब्लाऊज त्यांना रेडी करून देते, मग नंतर दोन नंतर बघीन 4-5 दिवसांनी. आणि एकालाच जर सर्व दिलं तर मग दुसरे कस्टमरांना केव्हा देऊ, असं होऊन जातं. मग प्रत्येकाला आहे ना थोडं 4-4 5-5 ब्लाऊज राहतात, प्रत्येकाला कोणाला दोन कोणाला एक असंच द्यावं लागतं. सर्वच जर मग एक साथमध्ये केलं तर नाही होत. आणि बघा मी आता इकडे ना कटोरी बी कट करून घेते. आणि या कामामध्ये ना पूर्ण दिवस माणूस असं येळवून जातो. तो म्हणतो माझं शिवलं नाही का, दुसरी म्हणते माझं शिवलं नाही का. खरंच कोणाकोणाचं शिव असं होऊन जातं. एखाद्या टायमाला आहे ना कंटाळा पण येतो की नको करायला, चांगलं असतं. दुसऱ्यांना बघून, दुसऱ्या बायांना बघून आपल्याला बी हेवा वाटतं की ते किती मस्त एन्जॉय करता, फिरता, आणि आपण इथं दिवसभर मशीनमध्येच घुसलेलो राहतो. तर काय करायचं, पण काम हे करावंच लागतं. ज्याच्याकडे नाही राहत काम तो विनंती करतो की देवा मला थोडं कुठे ना कुठे काम मिळू दे असं. आणि आपल्याकडे आहे तर असं होऊन जातं, एखाद्या वेळेस आपल्याला कंटाळा येतो. पण ते असं काम करून करून वाटतं माणसाला मनाला, असं काही नाही. आणि बघा मी इकडे ना कटोरी कट केली. आता स्लीव पण कट करून घेते. याचा थोडा कपडा शॉर्ट आहे तर एक एक ब्लाऊजची स्लीव कट करते मी आता. पहिले याची करून दाखवते. कोसा आहे थोडा कपड्याला, तो पण कापून घेऊ. आणि म्हातारी बाईचे ब्लाऊज आहे वयाने थोडं. तर स्लीवसाठी मी आता मापून घेते ब्लाऊज किती आहे स्लीव. या बाईला आहे ना थोडं पण लांब चालत नाही, जास्त बी पाहिजे नाही कमी बी पाहिजे नाही, एकदम परफेक्ट माप पाहिजे त्या म्हातारीला. एक टायमाला आपल्यासारखी बाई समजून जाते की हो चालेल, थोडंफार लांब झालं की शॉर्ट झाली स्लीव. पण म्हाताऱ्या बायांना काय आहे, त्यांना जेवढं आहे तेवढंच पाहिजे. ते मग आपल्याला डबल करायला लावता की नाही माझं जेवढी बाई आहे ना तेवढीच करून देतो. तर त्याच्यापेक्षा आहे ना पहिल्यापासूनच व्यवस्थित केलेलं बरं. आणि इकडे बघा मी बाई स्लीव अशी कट करून घेते. 8.5ची स्लीव आहे.
आणि डबल काम करायला ना आपल्याला बी खूप कंटाळा येतो. असं वाटतं की कुठून घेतलं या बाईचं ब्लाऊज, नाही शिवलेलं राहिलं असतं तर बरं झालं असतं. ते मग पैसे बी कोण आपल्याला 50 रुपये जास्त देते ना, तरी पण आपल्याला कंटाळा येतो की नको बाई, त्याच्यापेक्षा दुसरं ब्लाऊज शिवलं जाईन आपलं. तर बघा, असं काही मी स्लीव याची बी कट करून घेतली आणि आता हा कपडा आहे ना, ह्याची पण तशीच कट करून घेते. आता आहे ना स्लीव अशीच ठेवून देते याच्यावरती, म्हणजे माप घ्यायचं जास्त, काम कमी, टाईम पण आपला वाचीन त्याच्यात. थोडं वळलेलं आहे, मी शिवता शिवता त्याला थोडी इस्त्री करावी लागेल, पण आता तुम्हाला दाखवते. हे बघा, डबल आहे ना, त्याच्यामुळे सेम एकाच मापाचे आहे सर दोघं ब्लाउजाचे, तर तुमच्यासमोर कट करतेच आहे. आणि अशी काही स्लीव पण कट करून घेतली बघून ठेवून सण. बघा, मी तुम्हाला आता वेगळं वेगळं करून दाखवते. दोन ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज कटिंग आहे, 8.5ची घडी आहे, 34 साईजचं ब्लाऊज आलं म्हणजे हे. आणि बघा स्लीव, याची पण स्लीव, याची स्लीव इकडे ठेवते, कटोरी साईडचं पण इकडे ठेवते, बघू शकता तुम्ही. हे एक पट्टी आहे, हे पण इकडे, याचं इकडे, असं काही दोघांचं मी वाटप करून देते आता, असं धरा तुम्ही. आणि बघा, दोन ब्लाऊज असे कठीण झालेले आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. चला तर बाय.